अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
मराठा आरक्षणाचा संघर्ष योद्धा म्हणवणारा जरांगे पाटील त्यांची जीभ घसरत चालली आहे. राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यांच्यावर बोलता बोलता आता त्यांच्या मातोश्रींवर पण टीका टिप्पणी केली आहे. त्याचबरोबर राज्याच्या आदरणीय नेत्या ज्या महिलांना पुढं नेण्यामध्ये विश्वास ठेवतात अशा नेत्याच्याबद्दल त्यांनी अपशब्द बोललेला आहे. मला जरांगे पाटलांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही संघर्ष योद्धा असाल, मराठा समाजाला आरक्षण हे मिळणारच आहे. संविधानात ज्याप्रमाणे लिहिलेलं आहे त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी होतीलच, पण तुम्ही तुमच्या जिभेवर ताळतंत्र ठेवा. तुमची जीभ हल्ली जास्तच घसरत चालली आहे. जर महाराष्ट्रातल्या महिला जागृत झाल्या तर तुमची खैर नाही. तुम्ही जर जिथंही याल त्या ठिकाणी तुमच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आमच्या महिला मोर्चाच्या रणरागिणी शांत बसणार नाही.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.